आणि यानंतर पुण्यामध्ये जाऊयात, कारण पुण्यामध्ये गेल्या काही तासांपासून तुफान पाऊस सुरू आहे. पुण्यामध्ये प्रचंड वाहतूक कोंडी या पावसामुळे झाले, कारण अनेक ठिकाणी रस्त्यांवर पाणी साचलेलं आहे. पुण्याला पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. फक्त पुणे शहरच नाही तर पुणे जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पाऊस पडतोय. नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत, धरणं भरलेली आहेत, धरणामधूनही पाण्याचा विसर्ग सुरू आहे. पुण्याप्रमाणेच मुंबईला सुद्धा उद्या सकाळी 8:30 वाजेपर्यंत रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. त्यामुळे दोन्ही शहरांना रेड अलर्ट देण्यात आलाय. मुंबईमध्ये सुद्धा पाऊस पडतोय, पण पुण्यामधल्या पावसामुळे वाहतुकीची कोंडी मोठ्या प्रमाणावर झाली आहे. पुण्याची सध्याची परिस्थिती काय आहे जाणून घेण्यासाठी थेट पुण्यामध्ये जाऊयात. माझे सहकारी राहुल कुलकर्णी आता आपल्यासोबत आहेत. राहुल, जोरदार पाऊस 2 तासांपासून अपडेट घेतोय, पावसाचा जोर कमी होण्याचं नाव घेत नाहीये आणि आत्ता लोक घरी जाण्याच्या वेळेत जर इतका पाऊस असेल तर पुण्यामधल्या ट्रॅफिक कोंडीची आम्ही फक्त कल्पना करू शकतो.
हे भयंकर कंटाळा आलाय कविता, कारण मी माझ्या एका मित्रासोबत प्रवास करतोय. मगाशी लाईव्ह केलं आपण 6 वाजता हिंजवडीतनं आणि आता 8 वाजलेत.
हो,
फक्त ह्या 2 तासामध्ये 8 किलोमीटरचं अंतर मी पार केलंय. हिंजवडी ते आता विद्यापीठाच्या जवळ आहे आणि मी या माझ्या मित्राच्या गाडीचा रूफटॉप पण ओपन करतो. तर आता जिथे मला जायचं आहे तिथून साधारणतः असं म्हणतायत की किमान पुढचे एक 8 आणखी 2 ते 2.5 तास मला लागतील ह्या सगळ्या प्रवासासाठी. तर आपण ही दृश्य पण बघा की काय पद्धतीचं दृश्य दिसतं आहे पुण्यामध्ये. आणि या दृश्यातनं असं आपण म्हणू शकतो की किमान उद्या जी श्री नरेंद्र मोदी यांची सभा होणार आहे त्या सभेवरती सुद्धा या पावसाचं एक सावट आहे. आता ही ॲम्ब्युलन्स जाते आहे, मला खात्री आहे की ही ॲम्ब्युलन्स सुद्धा 1.5-2 तास तरी किमान ह्या सगळ्या ट्रॅफिकमध्ये जाम असेल.
बापरे,
आता थोड्या वेळापूर्वी, कारण हा पाऊस अजिबात थांबलेला नाहीये, गेली 4-5 तास झालं कंटिन्युअस पाऊस आहे. मला असं सांगण्यात आलं की श्री अजित पवार हे जे SP ground आहे तिथे ह्या उद्याच्या नरेंद्र मोदी यांच्या सभेची पाहणी करण्यासाठी त्या मैदानाची, कारण तिथे पूर्णपणे चिखल झालेला आहे.
हम्म हम्म
ही जर दृश्य आपण बघितली तर हे ट्रॅफिक जाम इतकं भयंकर ट्रॅफिक जाम आहे की गेल्या 2 तासामध्ये जसं मी म्हणालो तसं मी केवळ 7-8 किलोमीटर आलोय आणि पुढे मला ज्या रेल्वे स्टेशनला जायचं आहे तिथे पोहोचायला तेही 5 किलोमीटरचं अंतर आहे. 1 तास 54 मिनिटाचा वेळ दाखवलेला आहे. हा पाऊस अजिबात थांबत नाही कविता.
बाप,
जो उद्याचा महत्त्वाचा नरेंद्र मोदी यांचा कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमावरती सुद्धा या पावसाचं सावट आहे की हा जर पाऊस नाही थांबला तर तो कार्यक्रम होणार की नाही.
हम्म
इतक्यात आपण याबद्दलचं कुठेही निर्णय की बोलायला नको. पण हे ट्रॅफिक जाम आता ही पुण्यासाठी नित्याची बाब झाली आहे.
हम्म
पाऊस पण जोरदार पडतो, खड्डे आहेत, त्या खड्ड्याबद्दल राष्ट्रपतींनीच पत्र लिहिलेलं आहे आणि अगदी इंचा इंचानं गाड्या हलतात, त्यामुळे कंटाळा येतो. कंटाळा आल्यानंतर लोक वैतागतात, वैतागतात, व्हिडिओ काढतात, पोस्ट करतात सोशल मीडियावरती, पण ट्रॅफिक कंजेशन काही थांबत नाही. आता जर गुगल मॅपवरती चेक केलं तर सगळीकडे तुम्हाला रेड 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 दिसेल. आत्ताची अशी स्थिती आहे आणि हे ट्रॅफिक कसं हालेल माहीत नाही.
आपल्या दृश्यांमध्ये पण फक्त रेड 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 इतकाच कलर दिसतोय. खरं तर पुण्याच्या ट्रॅफिकबद्दल आपण अनेक बातम्या करतो, पण जर पाऊस इतका असेल तर पुण्यामधल्या ट्रॅफिकबद्दल प्रश्नही विचारण्याची भीती वाटावी अशी परिस्थिती. आणि आत्ता जे दृश्य दिसतात आणि तुम्ही जे सांगताय ते पाहता या ट्रॅफिकमध्ये अडकलेल्या लोकांची काय मानसिक अवस्था असेल याची फक्त कल्पना करू शकतो. राहुल, अपेक्षा करतो की तुम्ही तुमच्या इच्छित स्थळी लवकर पोहोचाल. Thank you very much या सगळ्या माहितीबद्दल.